तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज नवीन रेसिपी बनवणार आहे, मलबेरी आणि गुळाचा चक्का. तर त्यासाठी आपल्याला पहिलं मलबेरीज लागणार आहेत. तर मी एवढे मलबेरीज घेतलेल्या आहेत. तर मग आता ह्या सगळ्या मलबेरीज आपण फर्स्ट धुवून घ्यायच्या आहेत, कारण का बघा किती कचरा आहे ह्याच्यात, त्यामुळे आपल्याला त्या धुवून घ्यायच्यात. तर मग इथे मी मलबेरीज धुते आहे थोड्याशा. तर काय काय अशा झालं चपट्या, पण त्या चांगल्या असतात, असं खराब नसतात त्या, आपण खाऊ शकतो, कारण ते धुतानी झालेलं असतं म्हणून. तर मग आता धुवून घेतल्यात मी बऱ्यापैकी. आणि मग आता हे जे आहे का ह्याचा जो वरचा देठ तो आपण तोडून घ्यायचा. 1 कप रेडीमेड चक्का घ्यायचा आहे, त्यानंतर अर्धा कप गूळ, त्यानंतर थोडेसे तुतू धुवून घेतलेले. तर मग आता आपण हे मिक्सरमध्ये नुसतं चक्का.